जय महाराष्ट्र, jayshivray. मित्रांनो, सण गुढीपाडव्याचा. शिवरायांची शिकवण आणि माझ्या मुलीने काठी उचलली. आनंदात आम्ही उभारली गुढी स्वराज्याची, hindu संस्कृतीची, marathi नववर्षाची.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा.
आम्ही शुभारंभ करतो पाणी टाकून, हळद कुंकू लावून आणि तोच मान सन्मान शिकवतो मुलांना. hindu पुराणानुसार ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती याच दिवशी केली होती. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर साऊथला पण हा सण उगाडी म्हणून साजरा करतात. प्रभू श्रीरामाचा राज्याभिषेक सोहळा आणि तेव्हाच लोकांनी गुढी उभारून साजरा केला होता हा सण आनंदात. कडुनिंब आणि गूळ खाऊन सांगणं एवढंच की गोडच नव्हे तर कटू पण अनुभव आयुष्यात स्वीकारणे marathi माणसाची तयारी. आता gudipadwa म्हटलं की marathi नववर्ष म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक. घरातील मोठ्यांना अक्षत लावून नमस्कार करतो, कारण हीच आहे आमची marathi संस्कृती. गोड गोड पुरणपोळी खाऊन साजरा करतो आपला सण. तेव्हा जास्तीत जास्त शेअर करा आपला हिंदूंचा सण gudipadwa.